तालुक्यातील वाटखेड, नांदेसावंगी, राऊत सावंगी, मांग सावंगी, नांदुरा बुद्रुक, मुबारकपूर, आष्टारामपूर, तांभा, विरखेड, सौजना आदी गावांना लागून असलेल्या नदीपात्रातून बारीक व चांगल्या प्रतीची रेती उपसा केल्या जात आहे. या रेती घाटावर तालुक्यातील व बाहेरील सुद्धा रेती तस्करांनी आपले बस्तान मांडले आहे. रेती तस्करांनी नदीपात्रात 10 ते 15 फुटापर्यंतचे मोठमोठे खड्डे करून त्यातून रेतीचा उपसा केला जात आहे. या कामासाठी दररोज शेकडो मजूर सतत काम करीत आहेत. तालुक्यात मजुरांची कमतरता असल्याने अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे, यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव येथील मजूर बोलवले जात आहेत. तालुक्यातून मोठ्या प्रमाणात रेतीची चोरी होत असल्याने शासनाला कोट्यवधी रुपयांचा फटका बसत आहे. तालुक्यात सुरू असलेली अवैध रेती उपसा व वाहतूक रोखण्यात स्थानिक प्रशासन वारंवार अपयशी ठरत आहे. प्रशासकीय यंत्रणेमधील काहींना आपलेसे करून रेती तस्कर नेटवर्क चालवताना दिसून येतात. तालुक्यातील घाटावर प्रशासनाच्या अनेक कर्मचाऱ्यांची नेमणूक केली आहे, तरीही दिवसाढवळ्या होणारी रेती तस्करी यांना दिसत नाही. गेल्या अनेक दिवसापासून तालुक्यात SDPO, RTOचे शासकीय वाहन फिरत आहे, मात्र त्यांनी एकही रेती वाहतुकीचे वाहन पकडले नाही. त्यामुळे प्रशासनाच्या कारवाया सुद्धा पाहिजे त्या प्रमाणात होत नाहीत असे दिसून येत आहेत. यामागे काही गोडबंगाल तर नाही ना, अशी शंका निर्माण होत आहे.